नमस्कार, DADANAMA YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण महिला राष्ट्रवादी सेवा दलाच्या अध्यक्षा परवीनजी पानसरे यांच्याबरोबर आपण संवाद साधतोय. गेले अनेक वर्षापासून महिला संघटना असेल किंवा महिलांवर होणारे वेगवेगळ्या प्रकारचे अन्याय असतील, महिलांबाबतची आंदोलनं असतील, त्या आंदोलनामध्ये गेले 20 ते 25 वर्षापासून सातत्यानं सहभागी जाणाऱ्या पानसरे यांच्या महिलांच्या विषयीचा कामाचा किंवा महिलांच्या समस्येचा फार मोठा अनुभव आहे आणि त्या अनुभवाचा उपयोग राष्ट्रवादी सेवा दलाला होतोय. आज आपण दादांचा वाढदिवस किंवा दादांचं कार्यकर्तृत्व याविषयी त्यांच्यासमोर बरोबर आपण संवाद साधतोय. नमस्कार ताई.
नमस्कार.
आपण बघतोय की 22 तारखेला दादांचा वाढदिवस साजरा केला जातोय. दादा आणि महिलांच्या विषयी असणारं दादांचं विकासाचं धोरण याबाबत तुम्ही काय सांगाल?
सुरुवातीला मी महाराष्ट्राचे राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना वाढदिवसानिमित्त मनापासून शुभेच्छा देते आणि पुढच्या काळात ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे अशी मनोकामना करते. आणि सध्या दादांनी जे महिलांसाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या आहेत, ज्यात सगळ्यात महत्त्वाची आत्ता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ह्याच्यामुळं सर्व तळागाळातल्या महिलांना फार आनंद झालेला दिसत आहे आणि त्या महिलांना त्या योजनेचा लाभ मिळावा म्हणून अनेक महिला आमच्यापर्यंत पोहोचतात, आम्हाला विचारतात, मॅडम हा फॉर्म कुठं जमा करायचा, ह्याची माहिती द्या. तसं आम्ही त्या उद्देशाने महिलांच्या कॉन्टॅक्टमध्ये जातो, महिलांना त्या फॉर्मची माहिती देतो, ती फॉर्म कसे भरायचे, त्याचं हमीपत्र आणि त्याच्यामध्ये ज्या त्रुटी आहेत त्या त्या महिलांना समजून सांगून त्या महिलांना आम्ही त्या योजनेचा लाभ तळागाळातल्या महिलांना कसा पोहोचेल हे बघत आहे. आणि मी गेले 9 ते 10 महिन्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सेवादल पुणे जिल्हा अध्यक्षपदावर मी काम करत आहे. काम करताना मला महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष राजेंद्रजी लवंगारे साहेब, मान्य मुख्य संघटिका महाराष्ट्र राज्याच्या हिराताई पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली मी सध्या पुरंदर तालुका आणि पुणे जिल्ह्यामध्ये काम करत आहे. अनेक महिला आमच्याशी या कामानिमित्त जोडलेल्या आहे संघटनेमार्फत. त्याचाच आम्ही महिलांना येणाऱ्या योजना महिलांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत आहोत.
ताई, अनेक वर्षापासून महिलांवरील होणारी हिंसा, घरातील हिंसा असेल, घराबाहेरची हिंसा असेल, याच्यामध्ये तुमचं काम आहे. तर ते काम आणि राजकीय तुमचं पद किंवा दादांची महिलांविषयीची जी धोरणं आहेत त्याच्याशी आपण कसं सांगड घालाल?
मी सामाजिक कामामध्ये गेले 30 वर्ष काम करत आहे. दक्षता कमिटीमध्ये पण काम केलं आहे. पुरंदरमध्ये अनेक महिलांच्या प्रश्नावर काम केलं आहे. वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून मी महिलांना हिंसा मधून बाहेर पडण्यासाठी काय आम्ही प्रयत्न करतो की अनेक गाव पातळीवर महिला दबल्या जात आहे. एखाद्या महिला हिंसा झाली तर ती महिला सहज पोलीस स्टेशनला येऊ शकत नाही. मग त्या आमच्या माध्यमातून आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला नेऊन पोलीस स्टेशन संपर्क करून त्यांना न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करतो. तसंच थोडंसं बोलायला गेलं की काम करताना आम्हाला फार अडचणी येत होत्या, पण नंतर आम्ही राजकीय प्रवाहामध्ये आल्यानंतर थोडंसं पोलीस स्टेशनचं सहकार्य असेल, अनेक अधिकाऱ्यांचं सहकार्य असेल, आम्हाला राजकीय वर्तुळात आल्यापासून आम्हाला त्यांचा बघायचा दृष्टिकोन आमच्याकडं बदलला आहे आणि त्या माध्यमातून ते आम्हाला अतिउत्तम प्रकारे सहकार्य करत आहे.
आता दादांनी अनेक महिलांच्या विषयीची धोरणं राबवलेली आहेत, तर ती धोरणं अशी कोणकोणती धोरणं आहेत की जी महिलांना सबल करणार आहेत, महिलांना आत्मसन्मान देणार आहेत, अशा कोणत्या योजना आहेत की दादांनी महिलांसाठी, विशेष करून महिलांसाठी या योजना अंमलात आणलेल्या आहेत किंवा योजना जाहीर केलेल्या आहेत?
दादांनी सर्वात प्रथम महिलांना स्वतःचं नाव मुलांच्या नावापुढे लावावा, स्वतःच्या दारावरती पाटी नावाची असावा. त्यात महिलांना स्वतः त्या योजनेमुळे महिलांना स्वतःचं हक्काचं घर मिळालं असं वाटतं. कदाचित काम करताना माझा अनुभव असा आहे की जर महिला लग्न करून नांदायला आली असेल तर तिला त्या घरामध्ये माझं स्वतःचं काही अस्तित्वच नाही असं जाणवत होतं. पण जेव्हा दादांनी महिलांचं कंपल्सरी म्हणजे मुलांच्या नावेपुढं किंवा कुटुंब प्रमुख ही महिला असावी असं ज्या दादांनी ही योजना राबवली आहे त्याचा नक्कीच महिलांना फायदा झाला आहे. आत्मसन्मानाची महिलांना वागणूक मिळत आहे. आता माझ्या हक्काचं घर आहे असं महिलांना वाटतंय आणि आता मला ह्या घरातनं कोणी बाहेर काढू शकत नाही हे त्यांना स्वतःचा एक आत्मविश्वास तयार झाला आहे.
आता जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू जाहीर केलेली आहे त्या योजनेबाबत आपलं काय मत आहे किंवा आपण काय सांगू शकाल?
साधारण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना दादांनी जी अर्थसंकल्पात मांडली आणि ते 1500 रुपये महिलांना त्याचा पहिला हप्ता रक्षाबंधनच्या अगोदर येणार आहे असं दादांनी बोलले आहे. पण त्या योजनामध्ये महिलांना खरं तर स्वतःसाठी 4 रुपये जर लागले तर ते नवऱ्याकडं किंवा मुलांकडं मागावं लागत होते, पण तिला ते तिच्या खात्यावर ते पैसे डायरेक्ट जमा होणार आहे आणि कमीत कमी त्याच्यामुळं तरी महिला आपलं स्वतःचं खातं बँकेत जाऊन उघडायला लागल्या, स्वावलंबनपणा त्या महिलांमध्ये आला आहे. स्वतःचा एक त्यांना आत्मविश्वास वाढला आणि आर्थिक सबळ महिला होणार आहे. तिच्या ज्या गरजा आहे स्वतःच्या, ज्या तिला 4 रुपये घरात मागावं लागत होते ते आता मागावं लागणार नाही आहे. तिच्या गरजा ती स्वतःच्या 1500 रुपये जे तिला मिळतील त्याच्यातनं ते भागवू शकेल.
सेवा दलाच्या माध्यमातून आपण या योजनेकडे कसं पाहता आणि त्या संदर्भामध्ये तुम्ही काय काय कार्यप्रणाली सुरू केलेली आहे?
सेवा दलाच्या माध्यमातून या योजनेकडं म्हणजे खूप महत्त्वाची योजना आहे महिलांसाठी. आम्ही प्रयत्न करत आहोत की अनेक महिलांच्या संपर्कात जाऊन त्या महिलांना त्या योजनेची माहिती द्यायची. त्या प्रत्येक कुटुंबामध्ये महिला आहे, पीडित महिला आहे, विधवा आहे, परित्यक्ता आहे, एकल महिला राहतात, कुमारिका महिला आहे, त्यांना त्या योजनाबद्दल त्या महिलांना ते योजनाचे पैसे कसे मिळतील आणि तळागाळात जाऊन अनेक महिलांना की बाबा मला हे 1500 रुपये मिळाले तर मला त्याचा नक्कीच माझ्या आयुष्याला फायदा होणार आहे, माझ्या स्वतःच्या गरजा मी भागू शकणार आहे, मला आता ह्याच्यापुढं कुणालाही हात पसरायची गरज नाही आणि सबळ म्हणून त्या महिला स्वतःकडे बघायला पाहत आहे सध्या.
आता ते ही योजना जाहीर झाल्यानंतर अनेक त्याच्यामध्ये काही त्रुटी असल्या, त्या त्रुटी शासनाने काढण्याचा प्रयत्न केला, नवीन नवीन अपडेट येत आहेत. तुम्ही हे काम करत असताना मला माहिती आहे की महिलांच्या संघटनेमध्ये काम करत असताना, महिलांच्या प्रश्नाबरोबर काम करत असताना आपलं जे काम करण्याची पद्धत आहे की कुठल्याही योजनेच्या मुळाशी जाऊन आपण तिची माहिती घेता, तर त्याच्याबद्दलच्या अडचणी काय येत आहेत महिलांना, काय वाटतं आपल्याला राबवत असताना या या अडचणी महिलांना येत आहेत किंवा कार्यकर्त्यांना येत आहेत?
सध्या महिला फॉर्म सबमिशन कुठं करायचं तर ते अंगणवाडी ताई, सेविका, पर्यवेक्षक ह्यांच्याकडे ती जबाबदारी दिली आहे. पण असं दिसतंय की सध्या त्या महिला अंगणवाडी सेविकांचं पण म्हणण्यात असं येते की बाबा तुम्ही आमच्याकडे फॉर्म देता तर ते आम्ही आमच्या हातात ते रिजेक्ट करायचं का पुढं करायचं द्यायचं म्हणून त्या थोडंसं त्या महिलांना कुचुंबाना तयार होते, त्यांना विश्वास राहत नाही. दुसरी गोष्ट, प्रत्येक ठिकाणी काय काय ठिकाणी ज्या वैयक्तिक महिला काम करतात 100 ते 200 रुपये घेतले जातात अशी आमच्याकडं तक्रारी आल्या आहेत. पण ही योजना कुठेही कुणालाही इथं फॉर्म भरताना पैसे द्यायचे नाही आहे. सेतू केंद्रामध्ये पण सरकारनेच त्यांना 50 रुपये एका फॉर्मवर द्यायचे म्हणणे आहे, म्हणजे देणार आहे असं सांगितलं आहे. तर महिलांच्या अशा अडचणी आहे. आणि राहिलं लग्न झाल्यानंतर अनेक महिलांचं आम्ही आत्ता बघितलं की रेशनिंग कार्डमध्ये नाव नाही, कुणाचं आधार कार्डच नाही नवऱ्याचे नावे, मग तिची कुचुंबना काय, रेशनिंग कार्डमध्ये नाव नाही तर मग उत्पन्नाचा दाखला कसा काढायचा? मग उत्पन्नाचा दाखला काढायला गेलं तर ते तलाठी ऑफिसर तिथं तिची अडवणूक होती की रेशनिंग कार्ड असल्यानंतरच आम्ही तुम्हाला उत्पन्नाचा दाखला देतो. तर ह्याच्यामध्ये थोडंसं काहीतरी शासनाने लक्ष घालून बाबा त्यात आणखीन महिलांना काय सोपं होईल, कशा प्रकारे त्यांना उत्पन्नाचा दाखला सहज अवेलेबल होईल हे बघावा.
आता आपण महिला संघटनेमध्ये काम करत असताना किंवा सेवा दलाच्या बरोबर काम करत असताना आपण दादांना वाढदिवसाच्या निमित्तानं कशा पद्धतीच्या शुभेच्छा आपण द्याल?
सेवादलाच्या माध्यमातून काम करत असताना दादांची संघटना सेवादल पुणे जिल्ह्यामध्ये मला कशी वाढवता येईल, जास्तीत जास्त संघटना मजबूत कशी होईल आणि त्याच्या माध्यमातून आम्ही आत्ता दादांच्या वाढदिवसानिमित्त पानवडीच्या शाळेमध्ये जे अनाथ मुलं आहे गरजू त्यांना आम्ही शालेय गणवेश वाटप करत आहोत दादांच्या वाढदिवसानिमित्त. आणि दादा भविष्यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लवकरात लवकर व्हावे ही अपेक्षा बाळगते.
आता दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना आपण दादांना कोणत्या पद्धतीनं शुभेच्छा देणार? विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर येत आहेत आणि त्या पद्धतीनं किंवा त्या गोष्टीनं सेवादल कशा पद्धतीनं विधानसभेच्या ह्याच्यामध्ये काय सेवादलाची भूमिका राहील आणि दादांना आपल्या कार्याच्या रूपाने कोणत्या शुभेच्छा आपण द्याल?
सेवादलाच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यामध्ये महिलांचं संघटन मोठ्या प्रमाणात तयार करणं, विधानसभेमध्ये जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सीटं कशी निवडून येतील हे महत्त्वाचं टार्गेट ठेवून त्यानिमित्तानं आम्ही काम करणार आहोत.
आता आपण काम करत असताना आपल्या अनुभवाचा फायदा, जवळजवळ 30 वर्ष आपण महिलांच्या वेगवेगळ्या प्रश्नाबद्दल आपण जागरूक आहात, वेगवेगळ्या आंदोलनामध्ये आपण सहभागी झालेला आहात, अनेक महिलांच्यावरचा अन्यायाला आपण वाचा फोडलेली आहे. तर हे करत असताना आपल्या कामाच्या अनुभवानुसार नक्की सेवा दलाच्या माध्यमातून महिलांविषयी काय गोष्टी होणं गरजेचं आहे असं आपल्याला वाटतं?
मला असं वाटतं की आता मी राजकीय पक्षात काम करते तर थोडंसं एक दबावगट तयार होणं महिलांचा गरजेचं आहे. जेव्हा आम्ही एकटं पोलीस स्टेशनला जाऊन काम करतो तर तिथं जास्त भूमिका म्हणजे असं असतं की सहकार्याची भूमिका कमी असते, पण जेव्हा आम्ही 10 महिला एकत्र जाऊ तेव्हा नक्कीच त्याचा फायदा होतो. आणि सेवादलाच्या माध्यमातून तळागाळात प्रत्येक पुरंदर तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामधले गाव पातळीवर वाड्या वस्त्यांवर जाऊन महिलांना तयार करणं, आपली पक्षाची भूमिका स्पष्ट करणं, दादांनी आत्तापर्यंत महिलांसाठी काय योजना आणल्यात आणि त्याचा महिलांना कसा उपयोग झाला, आणि सगळ्यात महत्त्वाचं दादांनी महिलांसाठी मुलींसाठी उच्च शिक्षण पण फ्री केलं आहे. ते उच्च शिक्षण फ्री कशा कुणाकुणाला मिळणार आहे किंवा त्याच्यासाठी काय करावं लागेल, शाळेत कॉलेजला जाऊन त्या संदर्भात कॉलेजमध्ये प्राचार्य प्राध्यापकांबरोबर मिटिंग घ्यावं लागतील आणि त्या मुलींना आणि महिलांना त्या शिक्षणाचा कसा उपयोग होईल आणि त्यांना त्या प्रवाहात कसं आणता येईल, ही भूमिका आमची सेवादलामार्फत राहणार आहे.
तर आपण आपल्या व्यस्त अशा कामातून DADANAMA या यूट्यूबला आपण मुलाखत दिलेली आहे. निश्चितच आपण सांगितलेले विचार किंवा आपण ज्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत त्या निश्चितच जे लोक हा यूट्यूब चॅनल पाहतील त्यांना सर्वांपर्यंत ही पोहोचेल. धन्यवाद.